नमस्कार मंडळी, चला करूया. घरात केला आहे साधा डोसा, पण आपल्याला पाहिजे आहे चटपटीत असा डोसा. मग काय करायचं, थोडं तेल घ्यायचं, मूग डाळ थोडा वेळ 5 मिनिटं भिजवायची आणि त्या तेलात मूग डाळ टाकायची. बघा इकडं तिकडं जरा हलवायची आणि त्यातच थोडं जिरं टाकायचं आहे. बघा थोडासाच आपल्याला 2-3 डोशापुरतं करायचं आहे, म्हणजे 2-3 चमचेच वापरायचं आहे आपल्याला. मूग डाळ भिजवली की मूग डाळ काय सगळं लगेच शिजतात. जिरं टाकल्यात मी, चांगलं मिक्स करा. थोडंसं लाल तिखट घ्या, चांगलं मिक्स करा. त्यामध्ये थोडं पाणी वता अर्धी वाटी, कारण की आपल्याला ते पातळ करायचं आहे. सॉस घाला, चांगलं मिक्स करा. बघा सॉस घातल्यानंतर कुठलाही मसाला असला तर घाला, गरम मसाला चालतोय, मटन चिकन घाला, लोणी घाला आणि जो केलेला आपल्याला बटाटा आपला साध्या डोशाला तो घाला, चांगला कुस्करून त्यामध्ये कोथिंबीर घाला आणि चांगलं मिक्स करा. नेहमी सोडतोय जसा डोसा सोडून घ्या पातळ असा, चांगला असा गार गार वाटी फिरवा डोस्यावर. बघा लोणी टाका त्यावर. बघा मी 2 चमचे लोणी टाकले आहे त्या डोस्यावरती. जसा बाहेर लागतो अगदी तसाच डोसा लागतोय. करून एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि जे आपण पातळ भाजी केली आहे त्यावरती घाला डोस्यावरती, पूर्ण सगळीकडे पसरून घ्या. बघा सगळीकडनं व्यवस्थित पसरून घ्या. पसरून झालेले आहे आपले. कडनं जरासं तेल सोडा, कारण की डोसा सुटाय पाहिजे आपला कडनं. तर गॅस बारीक केला आहे. बघा सगळीकडनं डोसा कडनं सोडून घ्या आणि त्याचा चांगला रोल करून घ्या आपला त्या डोस्याचा. बघा झाला रोल आपला तयार झालाय. बघा जसा बाहेर मिळतोय त्याप्रमाणे लागतं खाण्यासाठी, जरा चांगला. बघा असा कट करून घ्या, म्हणजे आपल्या खाण्यास योग्य होईल. बघा इथे 4 भाग केले आहे, तुम्ही किती पण भाग करू शकता. बघा गरम गरम खायला मस्त लागतं. एकदा नक्की ट्राय करा. बाय.